नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या घेऊन आलेलो आहे. तरी त्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. देशातील बाजारात हरभऱ्याच्या भावातील सुधारणा कायम. राज्यात सिल्क समग्र दोन योजनेला मान्यता, केंद्र सरकारकडून रेशमासाठी बावीस कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर. आधार अभावी मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा, पावणे दोन लाख शेतकऱ्यांना लाभ देण्याची अडचणी. पीएम मोदी, अमित शहांचे महाराष्ट्रात दौऱ्यावर दौरे सुरूच, आता अमित शहांचा विदर्भ दौरा ठरला. डाळिंबाची आवक कमी, दरात पंधरा रुपयांची वाढ. मृग बहर अंतिम टप्प्यात, प्रति किलोस एकशे चाळीस रुपयांचा दर. कापसाला कमी भावाची हमी, गुन्हे टाळण्यासाठी व्यापाऱ्यांची पत्रयुक्ती, शेतकऱ्यांचे क्विंटलमागे सातशे रुपयांचे नुकसान.